पालकमंत्रीपदावरून महायुतीतला विसंवाद चव्हाट्यावर. रायगड जिल्हा नियोजन बैठकीला गोगावलेंसह शिंदेंच्या शिवसेनेच्या तीन आमदारांची अनुपस्थिती. मंत्रिमंडळ बैठकीलाही गोगावलेंची दांडी. मुख्यमंत्री फडणवीसांकडून एकनाथ शिंदेंच्या काळातील चार योजनांना ब्रेक. तीर्थदर्शन योजना, शिवभोजन योजना, आनंदाचा शिदा आणि लाडका भाऊ योजना बंद केल्याची चर्चा. शरद पवार आणि एकनाथ शिंदे आज एकाच मंचावर. शरद पवारांच्या हस्ते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार प्रदान करण्यात येणार. पुण्यामध्ये माजी मंत्री तानाजी सावंतांच्या मुलाच्या अपहरणाचा ड्रामा. ऋषिराज सावंत परत आल्यानंतर पोलिसांकडून चौकशी. ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी आमदार वैभव नाईकांची आज एसीबी चौकशी. एच यू एफ आणि नाईक स्टोन इंडस्ट्रीजच्या मालमत्ता प्रकरणी चौकशी. पत्नी स्नेहा नाईकसह रत्नागिरी एसीबी समोर हजर राहणार. मुंबईमध्ये पीओपी मूर्ती विसर्जनाचा तिढा कायम. मागे गणेशोत्सवातील सार्वजनिक मूर्तींचं विसर्जन समुद्रात करण्यास महापालिकेचा नकार. कृत्रिम तलावात विसर्जन करण्याचा पर्याय. सोयाबीन खरेदीच्या मुदतवाढीवरून केंद्र आणि राज्य सरकारमध्येच गोंधळ. सोयाबीन खरेदीसाठी मुदतवाढ केंद्राचं प्रसिद्धीपत्रक, तर मुदतवाढ नाही राज्य सरकारचा दावा. शेतकऱ्यांमध्ये संभ्रम. छत्रपती शिवाजी महाराजांचे पिता शहाजी महाराजांच्या समाधीची दुरावस्था. समाधीवर गंजलेल्या पत्र्याचं सुद्धा छप्पर नाही. लेखक विश्वास पाटलांनी व्यक्त केली खंत. छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबाबत वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या राहुल सोलापूरकरांविरोधात दलित संघटना आक्रमक. पुण्यातील घराबाहेर आंदोलन, कडक कारवाईची केली मागणी. मुंबईतील अंधेरीच्या ओशिवारामधील फर्निचर मार्केटला भीषण आग. दहा ते बारा दुकानं जळून खाक. अग्निशमन दलाकडून आग विझवण्याचे प्रयत्न सुरू.